विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये iti instructor cbt 2 exam जी 21 जानेवारीला होणार आहे, त्यावर आधारित ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजीचे महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण बघणार आहोत. याआधी एक ऑलरेडी व्हिडिओ आपण अपलोड केला आहे. हा याच सिरीजमधील नेक्स्ट व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करायचा आहे. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, two door and four door type automobile are classified as. Option आहे sedan, convertible, special purpose vehicle की पिकअप्स. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, two door and four door type of automobile are classified as sedan. Next question क्रमांक 12, which of these falls under LMV, light motor vehicle category based on the capacity? Option आहेत मोटरबाईक्स, कार, बसेस की ट्रेन्स. सोपा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक बी, कार. कार ह्या ज्या असतात ना, त्या लाईट मोटर व्हेकल ही जी कॅटेगरी आहे त्याच्या अंडर येतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, most of the dash vehicle have automatic transmission. Option आहेत इंडियन, जपानीज, अमेरिकन की ब्रिटिश. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक सी, जास्तीत जास्त अमेरिकन जेवढ्याही गाड्या आहेत त्यांमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्समिशन हे बसविण्यात आलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, a delivery van falls under the category of which type of vehicle? तर जी डिलिव्हरी व्हॅन व्हेकल असते ना, ती खालीलपैकी कोणत्या कॅटेगरीत येते? ऑप्शन आहेत heavy passenger vehicle, light passenger vehicle, heavy goods vehicle की लाईट गुड्स व्हेकल. तर ऑप्शन क्रमांक डी, लाईट गुड व्हेकल हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 15, load per axle for a vehicle can be reduced by which of the following method? Option आहेत by increasing distance between the axle, by increasing the number of tyre, by increasing the number of axle की by decreasing the length of axle. तर लक्षात घ्या, load per axle for vehicle can be reduced by increasing the number of axles. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला automobile servicing Technology याकरिता Question Bank हवी असेल तर आपल्याकडे आहे. यामध्ये 30 टेस्ट आहेत, 600 क्वेश्चन आहे टोटल. प्राईज आहे फक्त 349. ज्या विद्यार्थी मित्रांना हवी असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता 32 टेस्ट आहेत, 640 क्वेश्चन, प्राईज आहे 349. तसेच इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी याकरिता 40 टेस्ट आहेत, 800 क्वेश्चन, प्राईज आहे 499. त्यासोबत मेकॅनिकल टेक्नॉलॉजीकरिता जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 123 टेस्ट आहेत, टोटल 3350 प्रश्न, प्राईज आहे 999. यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट नोट्स देखील विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. एवढं मटेरियल घेतल्यानंतर तुम्हाला बाकी काहीही अभ्यास करण्याची गरज नाही. ज्याही विद्यार्थी मित्रांना यापैकी कोणतीही Question Bank पाहिजे असेल तर आपण लगेचच व्हॉट्सअप करून द्या.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 16. Sir Rudolf Diesel invented diesel engine in which year? Option आहेत 1905, 1916, 1920 की 1913. तर लक्षात घ्या, रुडॉल्फ डिझेल यांनी डिझेल इंजिन हे ऑप्शन क्रमांक डी 1913मध्ये इन्व्हेंट केलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17. Hindustan Motor Limited Calcutta was set up in which year? Option आहेत 1950, 1945, 1943 की 1942. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 1943मध्ये हिंदुस्तान मोटर लिमिटेड हे विद्यार्थी मित्रांनो सेटअप करण्यात आलं आहे. In 1943 and 1944, two automobile companies, namely Hindustan Motor Limited Calcutta and Premier Automobile Limited Bombay, were set up in India. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 18. Ford started production of his model T car with an initial run of how many vehicle? तर राईट आन्सर आहे 20,000 व्हेकल. तर लक्षात घ्या, ही जी फोर्ड कंपनी आहे त्यांनी त्यांचं जे टी कारचं जे मॉडेल आहे ते सुरुवातीला 20,000 गाड्या बनवण्याकरता याचा विद्यार्थी मित्रांनो सुरुवात केली होती. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19. In 1832 who patented first 3 speed transmission? तर लक्षात घ्या, 1832मध्ये 3 स्पीड ट्रान्समिशनसाठी पेटंट कोणी घेतलं होतं? तर ते आहे WH James यांनी 3 स्पीड ट्रान्समिशनकरिता पेटंट घेतलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20. First car arrived in India in which year? पहिली जी गाडी आहे ती भारतामध्ये कधी आली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 1897मध्ये भारतामध्ये पहिली कार आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण चांगले प्रश्न बघितले आहेत automobile servicing टेक्नॉलॉजीचे. अजून क्वेश्चन आपल्याला पाहिजे असेल तर आपण सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करा की अजून तुम्हाला असेच Question Bank पाहिजे असेल. या व्यतिरिक्त आपणाला मेकॅनिकल टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी तसेच इलेक्ट्रॉनिक आणि automobile servicing Technology याकरता Question Bank पाहिजे असेल तर लगेचच व्हॉट्सअप करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.